कर्नाटकातून मिरजेला येत असताना कागवड जवळ रिक्षा आणि चारचाकी वाहनांचा भीषण अपघात. अपघातात एक तरुण जागीच ठार तर एक गंभीर जखमी तर दोन किरकोळ जखमी. मिरज म्हैसाळ रस्त्यावर रिक्षाला मोटारीने ठोकरल्याने मुजाहिद मुल्ला वयवर्ष तीस या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य तिघेजण गंभीर जखमी झाले. मिरजेतील मुजाहिद मुल्ला, जैद मुश्रीफ, गोगा उर्फ शाहिद मुल्ला, आसिम मुश्रीफ सर्व राहणार मुजावर गल्ली मिरज हे चार जण रिक्षातून जुगुळ येथे देवस्थानला धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. परत येताना मिरज म्हैसाळ रस्त्यावरून समोरून येणाऱ्या कारने रिक्षाला ठोकरल्याने अपघातात मुजाहिदचे दोन्ही पाय तुटल्याने मुजाहिद मुल्ला यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य तिघे गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी भारती रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती. याबाबत कागवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली असून कागवाड पोलीस पुढील तपास करत आहे.